ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्रसंवाद, चांगदेव पासष्टी, भाग तिसरा, जगताचा आभास व ग्रास. पहिल्या ओवीचा उत्तरार्ध. ज्ञानदेवांनी चांगदेवांचं कल्याण चिंतून एकदम विषयालाच हात घातला आहे. ते चांगदेवांना जगताचं स्वरूप व परमात्म तत्वाचं स्वरूप स्पष्ट करून सांगत आहेत. स्वस्ती श्री वटेशु असं म्हणून ज्ञानदेवाने पत्राचा मायना लिहिला व कोणताही फापट पसारा न म्हणता एकदम विषयालाच हात घातला. यातील श्री वटेशु हे पद चांगदेवांना उद्देशून जसं आहे तसंच ते पद पुढील वाक्याशी सुद्धा जोडून घ्यायचं आहे. श्री वटेशु जो लपोनी जगदा भासू, दावी मग ग्रासू प्रकटला करे. ज्ञानदेव सांगतात की तो श्री वटेश म्हणजेच परमात्मा लपला की जगदाभास दाखवतो आणि प्रकटला की त्याच जगताचा ग्रास करतो. हे विश्व कसं निर्माण झालं? जीव, जगत आणि ईश्वर यांचा संबंध काय असा प्रश्न सर्वांनाच पडतो. त्याचे उत्तर शोधण्यासाठीच विविध दर्शनांचा जन्म झाला आहे. चांगदेवानेही श्रुती, पुराणे, वेद व शास्त्रे यात प्रावीण्य संपादन केलेलं होतं. ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरह हे तत्वज्ञान त्यांनाही माहीत होतं, परंतु पुस्तकी ज्ञान स्वानुभवाला आलेलं नव्हतं. त्या परमतत्वाचं ज्ञान देताना ज्ञानदेव सांगतात की जो परमात्मा लपून जगदाभास दाखवतो तोच प्रकट झाला की त्या जगताचा ग्रास करतो. ज्ञानदेव जगदाभासू हा शब्द वापरत आहेत. जगत हे प्रत्यक्ष दृष्टीला जरी दिसत असले तरी ते आभासात्मक आहे. वस्तुतः त्याला वेगळं अस्तित्व नाही. शिंपल्यावर चांदीचा भास व्हावा, दोरीवर सापाचा भास व्हावा, त्याप्रमाणे जग म्हणजे श्री वटेशावर म्हणजेच परमात्मा स्वरूपावर होणारा आभास आहे. हा आभास का होतो? तर जो लपोनी वटेश हा लपलेला असतो म्हणजे त्याचे ज्ञान होत नाही तोपर्यंत हा जगदाभास खरा आहे असं वाटतं. दोरीचं ज्ञान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यावर साप दिसत राहतो. तसेच सर्व विश्व वस्तुतः परमात्मा स्वरूपच असूनही तो परमात्मा जोपर्यंत लपलेला राहतो तोपर्यंत विश्व प्रतीतीस येत असते. त्यामुळे ते विश्वच सत्य वाटते. आपण वेगळे व विश्व वेगळे असा द्वैताचा अनुभव येत राहतो. वास्तविक ते परमात्मा तत्व आपले अव्यक्त स्वरूप जगताच्या रूपाने दाखवत असतं. प्रकट न होताही जगताच्या रूपाने प्रकट झाल्याचा आभास निर्माण करतो. पण मग ग्रासू प्रकटाला करे, जेव्हा तो प्रकटतो तेव्हा तो विश्वाचा ग्रास करतो.
प्रकटणे म्हणजे जाणीव होणे किंवा ज्ञान होणे. जेव्हा सर्व विश्व हा परमात्म्याचाच विलास आहे असं ज्ञान होतं तेव्हा त्या विश्वाचा ग्रास होतो. म्हणजे विश्व हे विश्वपणे न दिसता आत्मस्वरूपच जाणवू लागतं. एकूण अव्यक्त वा व्यक्त स्वरूपात ज्या जगताच्या मुळाशी असलेले परमात्म तत्व जगाचा आभास निर्माण करते त्याच जगाचे मिथ्यात्वही स्पष्ट करते. तेव्हा या गोष्टीचा विचार करून सत्य काय असत्य काय ते जाणून घेतलं पाहिजे. मग असत्याचा त्याग करून सत्य वस्तूचा स्वीकार करायचा हाच आत्मानात्म विवेक आहे. ज्ञानदेव सांगतात की तो लपोनी जगदा भासू दावी. परमात्मा लपतो व जगदाभास दाखवतो. तो जगताचे रूप घेतो. एखादा नट जेव्हा एखादी भूमिका साकार करतो तेव्हा त्या त्या भूमिकेला साजेशी वेशभूषा करतो. मग तोच राम, कृष्ण, नारद, रावण वाटू लागतो व त्या वेशाखाली त्याचं मूळ रूप लपून राहतं व घेतलेलं सोंग दिसत राहतं. त्या सोंगातून बहुरूपी प्रकट होत असतो. पुन्हा जेव्हा तो नट ती वेशभूषा टाकून आपण घेतलेले सोंगही टाकून देतो तेव्हा आपल्या मूळ रूपात दिसतो. मग राम, कृष्ण, नारद ही रूपे नाश पावतात. तसेच श्री वटेशाने म्हणजेच परमात्मा तत्वाने या जगताचे सोंग घेतलेलं आहे. हे जग आभासात्मक आहे. आता दोरीवर जेव्हा सापाचा आभास होतो तेव्हा दोरी लपलेली असते व दोरी जेव्हा दोरी रूपाने प्रतीतीस येते तेव्हा सापाचा ग्रास होतो. म्हणजेच भासणाऱ्या सापाचा आभास नष्ट होतो. दोरीच काही नष्ट होत नाही. तसेच परमात्म्याच्या सत्यज्ञानाने त्यावर होणारा फक्त जगताचा आभास नाहीसा होतो. साप जसा दोरी स्वरूपच होता तसेच हे जगत परमात्मा स्वरूपच असल्याचं ज्ञान होतं. म्हणून स्वामीजी सांगतात की हे श्री वटेश चांगदेवा, तू हे शिवस्वरूपच आहेस. ते तू आत्मरूप जाणलेले नाहीस म्हणून तुला जगदाभास होत आहे. ते जर प्रकटले, त्याचे ज्ञान झाले तर हा जगदाभासही लोप पावेल व जगरूपाने परमात्मा तत्वच प्रचितीला येईल. आता या पुढची ओवी आपण उद्या पाहू. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.